हा बाबा बा,
उचल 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 उचल.
एक नाही दोन नाही पण आता तिसरी जिताडी.
आठ वर्षाच्या मध्ये पहिल्यांदा एवढी मोठी मला.
तीन जिताडी किंग साईजची बारा मुंडी बोलतात.
किती मोठा वाना आहे ते दाखवते बघा. नमस्कार मंडळी, मी हितेन ठाकूर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये. आणि गेल्या वर्षी आपले व्लॉग, वाण्याचे व्लॉग खूप सुंदर झालेले. आजचा पहिला दिवस आहे वाना मासेमारीचा आणि आपण पोहोचलोय सकाळी, आता पाच वाजलेत. जरा लवकर आलो असतो तर नक्कीच यो जो आपल्याला जिताडा भेटलाय हा पकडताना किती किलो असेल तुमच्या अंदाजाने तरी?
सात किलो.
सात किलोचा, सातचे वरती असेल. आता किती केल्यावर सांगेन तुम्हाला.
हे उठव कोणतरी, उचल जरा, उचल जरा.
बाकी बराच मोठा जिताडा भेटलाय. चला अजून बाकी आहे ना दादा?
थांब थांब एक मिनिट, दे ते
हा अजून हे बघा किती जण आहेत.
हा बारा तेरा किलो तरी असेलच,
यो
उचल.
त्याच्या जास्तीच असेल.
जास्तीच असेल.
प्रयत्न करीन. आणि इथं सुरुवातीला अजून आता वडे आलेले आहेत, पिलसा आहे,
वडे मासे बघू शकता, पिलसा मोठी साईज.
पिलसे तिकडे आहेत मोठे साईजचे, हे मोठे पिशवीत आहेत ते.
यो ऐसा
हे वडे बघा,
तो पण हे पिलसाच आहे मोठा.
हे वडे बघा.
हम्म जिवंत ताजं mhavra.
अरे बाबा बाबा, पिलसा वडे. दादा काय काय लागतं आपल्याला इथं असं वाण्याला?
हं?
वाण्याला वाणे मासेमारी करताना आपल्याला काय काय भेटते?
वडे पेंतात, पेंडुरकी, पिलसे, कोलबी, जिताडा.
हा आणि आपला जिताडा. ओके चला ब्लॉग बघा, आवडेल तुम्हाला पण.
यो मोठा आहे तो.
हे काय बोलत आहेत का हे? आई शपथ, लगेच.
हा हे बघा हाताशी वाना मासे लगेच हाताशी कडक.
हे बघा कसं वडा मासा आहेत बघा, अटकलेले आहेत बघा.
हम्म हे बघा पीस बघा, हा बघा कसला मोठा पीस आहे,
यो बघा, यो मोठा पीस आहे बघा, वडा मासा.
नाही तर मग तो मावरा नुसता हे करल, गावलेला मग तो काय होईल.
मस्त साईज कडक आहे वड्यांची. अजून काय काय बघ चेक कर एकदा.
बघा कसं दगडांच्या खाली डायरेक्ट गेलेलं आहे. पाणी अजून तेवढा प्रॉपर वटलंय ना, पाणी वटलं असतं सगळे बाहेर आलं असतं.
हा निघला बघ, निघला बघ. आला आला.
छोटासा हे बघ अजून एक.
हा बघ कसं चापून चापून दगडांच्या खाली बसलेलं असतात, कालवांच्या खाली असं वडं काढायला लागतात.
हे बघा पिलसा आहे बघा या साईडला, वडा, पिलसा, जिताडा वाहण्यामध्ये हे सगळे आणि बोईट सगळे मासे बघा कसं पलतन बघा.
पिलचा बघा, पिल पकडला बघा कसा मस्त आहे की बघा पिलसा बघा, हा साईज बघा पिलसाची.
पिलसा साईज बघा.
आहे, सुटला असता बघा, पडला असता. एक नंबर खतरनाक.
ओके,
ही आता आपण मासळी पकडली सगळी. याच्यात
ती vana masemari मी तुम्हाला दाखवायला आणली आज सकाळ. पहिले वाण्यामध्ये जे जे काय भेटेल आपल्याला ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन नक्कीच. गेल्या वर्षी या व्हिडिओ थोड्या फॉर्मले होता वाण्या मासेमारीच्या. पियुष नाईकच्या वाण्यामध्ये आलोय आपण, पिरवाडकर त्याच्या वाण्यामध्ये आलोय.
पिरवाडकर.
आणि आता ते वाणा तरी पण किती मोठा असेल?
तरी तुला आपले दीडशे गाडीचे आहेत, दीडशे एकशे साठ हा काट्यांचे काठे.
दीडशे काट्या, दीडशे अडीचशे काट्या आहेत ना नुसत्या.
आणि बघायला असतं तर कमसे कम किती चार चार आठ अकरा पट, अकरा पटाचा गाणं आहे, अकरा पट.
अकरा अकरा पटचा वाणा आहे बाबा. चला तुम्हाला वाणा दाखवीन मी जराशी, म्हणजे असे मॉर्निंग झाली का, सकाळ झाली का, उजेड पडला का मी दाखवीन तुम्हाला. या या
उडवला कसला डेंजर, ताकद जाम आहे पिलस्याला. तुटला बघ
जाणार नाही, जाणार नाही, हेच खाट्यात
हे बघा वाडा, हायला दिसला
वडा बघा, वडा बाबा साईज
खड्डा नाही यो,
नाही तो.
बघ वडा.
यो डेंजर एरिया, याच्या झाड एकदा गेला ना बसला ना भेटत नाही. ए थांब, कोण आतमध्ये उतरू नका सध्या, सध्या खडू
बा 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 बघ, हा बा बघ आतमध्ये इकडे लवकर
हे बघ हे बघ हे बघ इथं बघ,
हे वाडा आहे का?
हे बघ वाडा पण आहे.
वडा आहे, पिलसा आहे.
थांब थांब तू थांब रे जरा.
हो, ह्यो समोर तुझे आहे
अरे पण ती पॅन्ट तर पकड.
आणि घेताना तुझे काटा लागला वाड्याचा, मग काय करतो?
यो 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 बघ बघ, हा बघ, हा बघ.
चला
हा तो बघ,
भेटला. हा कसा काढलाय बघा,
दाबून दाबून कसा. हा साईज बघा पिलसाची.
मोठी साईज आहे बघा, अशी साईज आणि हाताने काढले.
दाखव
दाखव साईज, वाड्याची साईज बघा काय भेटते.
साईडला बघ, ये साईडशी तू जा ना त्या साईडशी ये तू.
वड बघा, मस्त साईज
अरे
म्हणजे अजून
भेटले.
बघ, अरे बघ, अरे बघ, ये बघ, ये बघ इथे.
पाणी उतरते.
कुठं आहे?
ये बघ, इथे, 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 इथे आला बघ.
तो यो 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 यो.
मामा वरती, वरताम वडे वरताम तू.
हा तिथंच आहे बघ समोर. हो यो एक निघला बघ बाहेर.
ये बघ,
अशा प्रकारे बघा
हा
हे बघ अजून एक आहे बघ,
दगडाच्या खालती लपतान वड ते आपल्याला चापून चापून काढा लागतात आहेत बघा सगळे.
अजून वरती बघ तो. हा तिथंच.
सगळं दगडाच्या खाली.
ये बघ, आला पिलसाय वाटते.
बघा
सावकाश सावकाश, काटा लागेल त्याचे.
टोबा टोबा उडला बघ.
काय तो होता, बोईट होता.
बोईट आहे.
होय काय?
पण ती पण भरायला ठेवली का मोठे हेरत
पाग पाग बिग मारा लागते. अजून पाणी सुकला नाही ना तर तिकडे पण ते साईडला पाग मारा लागणार आहे.
चालत नाही. मला समोर वरचे
बाकी इथं बघा कसं चापून चापून सगळं शोधून काढायला लागतं. याच्या खालती वडे, पिलसे, बोईट आणि जे काही मासली भेटेल आपल्याला ते आपण काढत असतो.
तिकडं कसा अशी का अशी आपण आहोत अशी नेम तू.
आता चला ते साईडला जाऊया जिथं वाहनाचा मेन यांचा खड्डा आहे, तिथं बराच काय भेटेल आपल्याला. ते खड्डा सुकला पाहिजे लगेच, नाही तर मग काय मारती नाही, काय मारतीन वावरी नाही, पाग मारतीन.
काय पाग
जर खड्डा सुकत नसेल तर पाग मारतीन आणि मग त्याच्यात काय मावजा भेटेल तो घेऊन येऊ.
पाणी उठत नाही का?
हे बघा वडा मासा, वडा मासा फक्त वडं भेटतात.
वडा
सकाळी फक्त पाव खाणं लागतील, वडं भेटलेलं आहेत ऑलरेडी आपल्याला.
मजबूत भेटलं.
सकाळी फक्त पाव आणायचे आणि खायचे. हा बस. <laughs>
वडा बघा आताशी पाण्यातून काढतो
टॉर्च मार नाही
तो बघ.
ए बाजू काटा लागला.
ए वा साईडला हो, फक्त मध्ये डायरेक्ट उचला उचला.
हे बघ, हे बघ कसला मोठा आहे बघ इथं दादा. हे बघ, हे बघ. नाही ना, ना आजच्या गावात दगड आहे, काय क्रेझी होते.
गेला तो.
शिट,
हे याच्या पुढे कोण येऊ येऊ नका.
थांब, होय होय गेला तो दोन होतो.
लगेच काटवलं की उभं गेलं कचकन देईल सगळं. सुंदरी ही लागला.
आताशी चापून चापून वडा पकडले बघा.
या साईडला बघा वड्या माशांनी अख्खी पिशवी भरली आणि वड्याची साईज बघा काय. हात टाकायला भीती वाटते कारण काटा लागला तर माझा काटा काढेल, पण पिशवी भरली अख्खी वड्यानीच.
येऊ दे अजून.
काय मोठी साईज दिसते, दिसत
कल्प्या
मोठी साईज आहे, मोठी साईज खजुरा ह्यो
नसेल आता पण मस्त
मागाशी काय बोललो तुला तिथं हलतो.
आपल्याला बघायला भेटलाय तुम्हाला.
बिग साईज खजुरा इथं.
बिग साईज खजुरी.
हे बघा हा मेन खड्डा आहे त्यांचा, पण आता इकडची पाणी उतरणार नाही डायरेक्ट.
ए आता पाण्यात कोणी उतरू नका रे.
आणि इथं मधीमध्ये असा काही
ए पाणी थांबू नको, आरामात जा.
मंडळी सकाळचे वाजले
जिताडा आहे ना,
खजूर
जिताडा खजुरा खजुरा
दहा
जिताडा खजुरा तोच
खजुरा
आणि
तो आता भेटला तो त्याचा.
बारामुंडी तशी साईज आहे.
हा डबका मेन असतो खजूर याच्यासाठी
हा त्याची मोठी आहे बाई,
बाबा बिग साईज आहे. बघा बघा बघा,
आणि नेमकी खजूर याच्यामध्ये
ही त्याची मोठी आहे.
आया आया आया.
फसलेला आहे.
हे बघा समोरच्या साईडला दिसतोय तो म्हणजे जो आपला मगाचा खजुरा होता तो मला वाटते दहा किलोच्या आसपास असेल आणि त्याच्याहून मोठा हा खजुरा आहे.
बसला पाहिजे डायरेक्ट
हे बघा दिसतोय. आता पाग मारून त्याला काढायचं आहे कारण पाणी भरपूर आहे खड्ड्यामध्ये अजून.
उतर लवकर.
जवळ जा.
हे बघा किती मच्छी दिसते. आता कालोख नसताना तर मजा आली असते.
अरे सागराचा पकडता.
आया आया
या या
हम नको हलू. हा तसा दाब, तसा नाही दादा, तसा नाही.
अरे वर्षी दाब ना राजा ए.
ए मी माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, घे, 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 माझ्याकडे दे, माझ्याकडे दे,
हे बघ, हे बघ, हे बघ पाटी दादा.
ए दादा सोड तू.
दे माझ्याकडे दे. तुला नाही जमत.
अरे खालशी कोण पकडते रे बेमट्या?
तसा नाही रे दादा, माझ्याकडे दे तू.
तरी ती वरती उडल दादा, वरती उडल ती.
तू तसा येणार नाही. अरे मला वाटतं तू हलता येत ना.
चिपकल पक्का आहे.
तसा नाही रे, असं दाब, असं बघ.
अरे त्याने त्याने वर्षीत मारला तेव्हा.
तो
यो बघ यो बघ यो बघ
अरे थांब रे, मला दिसतोय तो पागल.
असंच टाकल बघ.
गोल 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 पकड, गोल गोल पकड,
हा बा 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 बा.
गोल गोल पकड, गोल गोल पकड.
यो बघा, बाबा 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 काय साईजचा जिताडा आहे बाबा, मोठी साईज आहे.
गोल पकड, गोल पकड.
ए खालचा आहे कमलं, हे बघ खाली किती आहे, हे बघ खालचा इथे.
बाबा
मार, हा मार मार
बस सडकला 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 सडकला
बस सटकला.
सटकला काय.
बसला बसला तो पागात बसला पागात बसला मग दाबायस दाबा.
एक एक जिताड्याने किती जणांना खेळवलंय बघा, एक
बाबा बाबा.
ए थांब ये,
जिताड्याने किती जणांना खेळवलंय बघा इथं.
ये बघ.
ये बाय, ये बाय, ये बाय, भेटला भेटला. अरे कसा तुम्ही दाबता?
हा बाबा बा
दाबत आहे.
उचल उचल उचल
अरे घे उचल उचल. फाटला पाक फाटला पाक फाटला पाक फाटला.
अरे उचल उचल, काय थोडं उचल, हात मारीन, हात मारीन, हात मारीन.
थांब ना, पाक सोड. पाक मारीन.
अरे उचल, घे वरती घे. काय थोडे पाक
कोणतं?
ए पाक पाक टाक, पाक टाक वरती, पाक टाक.
थांब थांब कमलू पाक घे कमलू.
भेटली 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 जिताडी.
अरे तुझा झाडावर पाडाल ती.
ए काटा लागला, काटा काढल.
छाती पाडील हा, छाती पाडील.
हे बघा, फायनली भेटली खजुरी. कशी पकडले बघा.
टाक त्या, टाक त्या खाट्यान.
ए आपटू नको, आपटू नको अजिबात. अरे वाट ठेव.
हे खड्ड्यात टाक तिथं.
खजुरी बघा किती साईज आहे.
काय मोठी साईज,
सर्वात वाण्यातली सर्वात मोठी कॅच खजुरी बघा.
वाण्यामधली सगळ्यात मोठी कॅच आहे खजुरी.
बाबा
तिचा दोघांची दोन
दादा खुश ना पियुष दा? एक नंबर. अरे बाबा
एक का
आणि हो बघा पाक
लय खेळवला पण.
पाक फाडला
पाक फाडला ना,
बरा बूट
फाडला फाडला गेलाय.
काटा पण लागले.
या या दादा हे बघ बराच काय
काटा लागला दादाच्या पायाला. डेंजर
आमचं बिगर आणि बेस्ट आणि बॉडी बिल्डर माणूस, आम्ही थकलो.
डेंजर खजुरी मोठी आहे बघा. साईज बघू शकता खजुरीची.
तुला तुला मी बोललो ना हसू मागाची मी
काटा कोण दिला?
बाबा बाबा कसलीच
केली कशी ते फक्त
काय साईज आहे
मोठी साईज आहे
असंच मारायचे ते तू आता.
अरे काटा लागला.
बाबा बाबा.
कल्प्या मोबाईल ठेव.
ही बघा, आजची सगळ्यात मोठी कॅच आहे बाबा, कसली मोठी साईज आहे बघा.
इकडे आहे बाई, आतू कुठे आतू कुठे ठेवली माझी ते पिक्चर पकडले इथं इथं
याच्या आधी पण एक भेटली, आता ही दुसरी ची साईज बघा किती मोठी आहे.
इकडे याला पलटी मार.
हा काटा लागला, काटा
ओ हो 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 काय साईज आहे
वडे घे वडे घे वडे घे.
जाऊ दे, वडं काढतात नंतर ते काढू.
यार, क्रेझी. चला जिताडा भेटल्यानंतर आता बघा डायरेक्ट दादा उतरलाय. जे काय वड बिड आहेत मोठा हे लागला काटा लागला, वाचला दादा आरामात.
इथं सर्व वडे आहेत.
ती सगळी चार साईडची वड फेकतात ती.
हे बघा, हे बघ, चार साईडचे वडे फेकतात. हे बघा बाबा बाबा
ए माझे लागला ना बघो एवढं कसला बिग.
तू सांगला तो हात तू पकडला नाही बरोबर अजिबात.
वड्याची.
हात जाईल एवढी मोठी साईज आहे.
मग वडाच ही खतरनाक आहे साईजला.
हे बघा ही कमी अजून छोटी आहे तरी पण बिग साईजचा वडा अजून दाखवलाय ना, तो आता भेटला का पटकन आतमध्ये टाकतो. काटे बघा त्याचे किती डेंजर आहेत. हा या ही बघा अजून एक जिताडी दिसते तुम्हाला आता या साईडला.
आता मस्त पुरा तुला पाणी डायरेक्ट मध्ये वर टाक, येर मध्ये वर टाक,
एक नाही दोन नाही पण आता तिसरी जिताडी आई.
बघ आता काय करा तू ठेव.
दाबो दाबो.
दाब दाब.
एक मिनिट एक मिनिट.
किती असं कुठं आहे ती आधी असं कुठं आहे?
अरे त्याचे आसू पादान
गेली गेली.
हे बघा आता सकाळचे तरी पण साडेसहा वाजलेत आणि आता तुम्हाला वाना दाखवतो, किती मोठा वाना आहे ते दाखवतो बघा. बराच मोठा ह्यो वाना आहे आणि आपल्याला आता तीन तीन जिताडी बघायला भेटली. आणि आता जे काय मावरा राहिलेला आहे आपला, तरी पण ते साईडला मोठी मोठी पिलसी बाकी आहेत अजून. तिथं एक जिताडा भेटला, इथं दोन जिताडे भेटले आपल्याला, आणखीन एक ते साईडला भेटला जो पहिला होता तो.
हा
हा, तिकडनं उचला. परेशनी कसं पकडलं तसं उचल.
आणि आडवी पकड, आडवी पकड.
अरे बघ, शाला बटन मच्छीवाला.
अशा तशी नाही, तशी नाही, आडवी पकड. गाबडीचा खजुरा बघू शकता कसला आडवा काढायचा. हा
खाली खाली अशी अशी अशी.
दोघांना पण मित्रांनो उचलत नाही, एवढी मोठी खजुरी भेटली बघू शकता. खतरनाक साईज आहे. कसा वाटते मग आता वाण्यातली खजुरी भेटली तुला?
एक नंबर. सगळ्यात अख्ख्या पूर्ण याच्यामध्ये म्हणजे आठ वर्ष याच्यामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी मला जत्रा भेटलेली,
वा वा वा,
एवढी मोठी भेटली ना? आठ वर्षाचा एक्सपिरियन्स आता तुला भेटलेला आहे.
सगळ्यात पहिल्यांदा फल भेटलाय सगळ्या एवढा मोठा.
किती मोठा जिताडा उचलताना दिसते बघा, एकट्याला उचले नाही, एवढी मोठी आहे.
नाही तसं असं नाही, असंच पकड, असं राहू दे तू त्याच्यातच राहू दे.
हा हा आता आता आता.
ही बघा बाबा बाबा,
बाबा बाबा बाबा, ही बघा काय साईज आहे.
ची कॅच आहे वाण्यातली कॅच, सर्वात मोठी कॅच आहे बघू शकता.
खाली बसू ना पूर्ण यायला पाहिजे.
तीन जिताडी किंग साईजची, बारा मुंडी बोलतात आणि खजुरी सुद्धा बोलतात.
सरळ करा ना फोटो सरळ.
जिवंत अजून ताजी फडफडते बघू.
पहिले वाण्यातली कॅच बघा आपली कसली किंग साईज. चला व्हिडिओ करूया आता, चला व्हिडिओ करूया आता इथंच एंड. कसा वाटला हा व्लॉग? वाण्याचा पहिला व्लॉग टाकला मी आजचा, कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि एक जिताड्याने किती खेळवलं तिकडे बघा, हे सगळं जिताडा आहे. बाकी चला दुपारी परत एक वाना असेल, बघू तिथं आलो तर, नाही तर मग नेक्स्ट वाना जेव्हा असेल तेव्हा येऊ आपण. आणि आज मोठी कॅच भेटली, जिताडी वगैरे भेटली मोठी बिग साईजचा एक जिताडा कसला बघितला तुम्ही, मजा आली यार, मला पण बघून मजा आली. बाकी चला व्लॉग करतो मी इथंच एंड, भेटू असेच एका नवीन व्लॉग मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जास्तीत जास्त यो व्लॉग शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल अजून केलं तर नक्की करा. लवकरच आपले पन्नास के होणार आहे, करा लवकर पन्नास के, मजा येऊन जाईल मला आणि तुम्हाला. चला बाकी भेटूया, काळजी घ्या तोपर्यंत.